सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो.
भ्रष्टाचारी अधिकारी भ्रष्टाचारी अधिकारी भ्रष्टाचारी अधिकारी भ्रष्टाचारी अधिकारी
मुर्दाबाद. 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 सेनेचा
सन्माननीय राजसाहेब
ठाकरे यांचा विजय असो.
भ्रष्टाचारी अधिकारी मुर्दाबाद. भ्रष्टाचारी अधिकारी मुर्दाबाद. भ्रष्टाचारी अधिकारी
तुम्हाला देतो, तुमचे फोटो काढतो, कारण की आपणच आहे भ्रष्टाचारी सगळ्यात मोठे आहे की नाही? आपण केला का नाही केला भ्रष्टाचार? हा, आणि पॉलिटिकल इन्फ्लुएन्स वापरून आपण काय काय करतो हे काय
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
नागपूर सुधार प्रन्यासच्या पूर्व नागपूर कार्यालयात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी गुरुवारी मोठा गोंधळ घातला. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सुरेश चव्हाण यांच्यावर कथित भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे त्यांच्या चेहऱ्यावर काळी शाई फेकून निषेध व्यक्त करण्यात आला. मनसेचा आरोप आहे की 2014मध्ये NITमध्ये नियुक्त झाल्यापासून चव्हाण यांच्यावर विविध प्रकरणांमध्ये लाच मागण्याचे आरोप आहेत. 25,000 रुपयांपासून ते 12 लाख रुपयांपर्यंतची मागणी करण्यात आल्याचे आरोप असून 2023मध्ये मनसेने संदीप देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली NIT कार्यालयासमोर आंदोलन करून पुरावे सादर केले होते. त्यानंतर चव्हाण यांचा बदलीचा आदेश निघाला होता, मात्र पुन्हा त्यांची पूर्व नागपूर विभागातच नेमणूक करण्यात आली. या पार्श्वभूमीवर मनसे कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत चव्हाण यांना काळे फासून हार घालून निषेध व्यक्त केला. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून नासुप्र प्रशासन व पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. या प्रकारामुळे नागपूरमध्ये प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.